रहिवासी असलेले जोतिबा चौगुले काही वर्षांपूर्वी लष्करी सेवेत रुजू झाले होते. सोमवारी काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैनिकांच्या हल्ल्यात जोतिबा चौगुले यांना वीरगती प्राप्त झाली. याचे वृत्त समजताच उंबरवाडी गावावर शोककळा पसरली. उंबरवाडीच्या माळावर त्यांच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली. विविध सोपस्कार आटोपून त्यांचे पार्थिव आज बुधवारी सकाळी 7:30च्या सुमारास हरळी येथे आणण्यात आले. येथून फुलांनी सजवलेल्या लष्कराच्या वाहनातून त्यांच्या अंत्ययात्रेला सुरुवात झाली. आपल्या लाडक्या जवानाला ग्रामस्थ आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनी पुष्पहार आणि फुले वाहून आदरांजली अर्पण केली. रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती, तर चौका चौकात फलक लावून जोतिबा यांना आदरांजली वाहण्यात आली. अमर रहे अमर रहे जोतिबा चौगुले अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम या जयघोषात ही अंत्ययात्रा महागाव येथे पोहोचली. येथून फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरमधून ही अंत्ययात्रा उंबरवाडी येथील त्यांच्या निवासस्थानी आली. काही काळ त्यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले. त्यांचे अंत्यदर्शन घेताना वडील गणपती चौगुले, आई वत्सला, पत्नी यशोदा यांना दुःखावेगाने आपले अश्रू आवरता आले नाहीत.
यानंतर त्यांचे पार्थिव उंबरवाडीच्या माळावर आणण्यात आले. खासदार संजय मंडलिक, जिल्हाधिकारी दौलत देसाई, प्रांताधिकारी विजया पांगारकर, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी सुभाष सासने, तहसीलदार Dinesh Parge, colonel Sanjeev Shauri, colonel Sanjay Shinde, lieutenant colonel CB Thomas, Subedar major Jaywant Nagare, माजी मंत्री भरमू पाटील, माजी आमदार श्रीपतराव शिंदे, पंचायत समिती सभापती विजय पाटील यांच्यासह आजी माजी जवान, ग्रामस्थ, विविध अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांनी चौगुले यांच्या पार्थिवाला पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहिली. आमदार राजेश पाटील आणि आमदार हसन मुश्रीफ यांनी पाठवलेला शोकसंदेश यावेळी वाचून दाखवण्यात आला. पोलीस आणि लष्कराच्या प्रत्येकी 8 जवानांच्या तुकडीने हवेमध्ये बंदुकीच्या फैरी झाडून आणि अंतिम बिगुल वाजवून मानवंदना दिली. यानंतर ज्योतिबा चौगुले यांचा मुलगा अथर्व याने आपल्या पित्याच्या पार्थिवाला अग्नी दिला. यावेळी kolhapur, बेळगाव इथून आलेले लष्कराचे आजी माजी अधिकारी, हजारोंच्या संख्येने जमलेल्या ग्रामस्थांना अश्रू थोपवणे कठीण झाले. एका डोळ्यात ज्योतिबा यांच्या शौर्याचा जाज्वल्य अभिमान, तर दुसऱ्या डोळ्यात त्यांच्या मृत्यूबद्दलचे अपरिमित दुःख, अशा संमिश्र भावकल्लोळात ज्योतिबा चौगुले यांना सर्वांनी अखेरचा निरोप दिला. या इहलोकात ज्योतिबा आता देहाने जरी नसले तरी त्यांच्या शौर्याने आणि देशासाठी केलेल्या सर्वोच्च त्यागाने ते सदैव सर्वांच्या स्मरणात राहणार आहेत. भारतमातेच्या या लाडक्या सुपुत्राला live marathi परिवाराकडून भावपूर्ण आदरांजली. लाईव्ह मराठीसाठी प्रकाश चोथे, गडहिंग्लज.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.